नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे केशव सावंत. शेती अनुभवाची या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पेरू तैवान पिंक रिकट छाटणी. तर रिकट छाटणी म्हणजे काय व रिकट छाटणी का करायची, त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुम्हाला त्याचा पूर्ण नॉलेज या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण पेरूची लागण करतो त्या वेळेला अंतर बरोबर असतं, दोन्ही झाडाच्या मधलं ओळीतलं अंतर बरोबर असते, तरीही रिकट छाटणी का करायची? तर शेतकरी मित्रांनो, आपण रिकट छाटणी यासाठी करणार आहोत की आपण ज्या वेळेला फळ सेटिंग होतं आहे त्यावेळेस सेटिंगची धारणा भरपूर होते, पण काय होतं की जास्ती झाडं मोठी झाल्यानंतर झाडाच्या फांदी पूर्ण शेंड्याला म्हणजेच वरती असल्यामुळे त्याचं अन्ननलिकेतून पाहिजे ते अन्नद्रव्य मिळत नाही. न मिळाल्यामुळं त्याची साईज होत नाही आणि साईज न झाल्यामुळे मार्केटमध्ये त्याचा जास्त फायदा होत नाही. त्यासाठी आपण अशी रिकट घ्यायचं छाटणी आहे तयार करून या झाडाला परत नवीन पालवी घेऊन परत याच बागेला फळ घ्यायचं आहे. त्यासाठी ही रिकट छाटणी आहे. व ज्यावेळेस आपल्या बागेत नेमॅटोडसारखे वेगवेगळे आजार झाडांच्या मुळेला वगैरे येतात, त्यावेळेला जर तुमच्याही बागेला जर नेमॅटोड वगैरे झाला असेल तरीही पूर्ण रिकट छाटणी घेऊन त्या झाडाची पूर्ण मशागत करून खत वगैरे घालून झाडाची काडी तयार करून घ्यायची. त्यानंतर काडी तयार झाल्यानंतर 2 ते 4 महिन्यामध्ये परत बागेला ताण द्यायचा. ताण दिल्यानंतर बागेला परत छाटणी घ्यायची आणि छाटणी घेतल्यानंतर फळ सेटिंग पाहिजे तसं फळ सेटिंग होतं आहे आणि त्या फळाची साईजही चांगल्या पद्धतीने होते. तर मित्रांनो, हा अनुभवातून छाटणी रिकट छाटणी चालू आहे. अशा आम्ही अगोदरही बागेंचे रिकट केलेले आहेत. तुमच्याही बागेचे रिकट करावायचे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुमच्याही बागेची रिकट छाटणी करून घ्या. धन्यवाद.